मंडळी, आत्ता या सर्व सन्मानित आमचे जे कवी आहेत त्यांचा काव्य महोत्सव, काव्य कविता वाचन आणि त्यांचा सन्मान या कार्यक्रमाकडे आपण वळूया. आहेत savita shirpurkar मॅडम.
व्यासपीठावरील सन्माननीय मान्यवर यांचे सर्वप्रथम स्वागत. माननीय कल्याणकर सरांचे खूप खूप आभार. माझ्या कवितेला योग्य न्याय देऊन त्यांनी ratrani या पुस्तकात त्यांना मानाचे स्थान दिल्याबद्दल धन्यवाद. प्रज्ञा मॅडमचे खूप खूप आभार. माझ्या कवितेचं शीर्षक आहे मन पाखरू पाखरू. आपलं मन कसं चंचल असतं बघा, आणि चंचल असल्यामुळे ते केव्हा कुठे जाईल हे काही आपल्याला सांगता येत नाही. असं मन उन्हाळ असतं, असं मन कधी कधी उदासही असतं आणि ते आपल्या भावविश्वात रमणारं सुद्धा असतं. कधी कधी आपल्या मनाला आवरावं सुद्धा लागतं. तर असं हे माझं मन मी तुमच्यासमोर सादर करते. मला वाटतं बहिणाबाईंच्या मन वढाय वया वढायासारखं थोडंसं हे माझं मन आहे आणि ही माझी अष्टाक्षरी रचना आहे. मन पाखरू पाखरू, मन पाखरू पाखरू हुंदडत रानोमाळी, मन पाखरू पाखरू हुंदडत रानोमाळी, दऱ्या खोऱ्या डोंगराच्या विहरत वनमाळी, दऱ्या खोऱ्या डोंगराच्या विहरत वनमाळी. मन उनाड उनाड, मन उनाड उनाड धाव घेई फुलावरी, मन उनाड उनाड धाव घेई फुलावरी, अलगद थिरकत दव बिंदू पानावरी, अलगद थिरकत दव बिंदू पानावरी. मन उधान वाऱ्यात, मन उधान वाऱ्यात संगे गाई गोड गाणी. जेव्हा आपलं मन आनंदी असतं तेव्हा मन उधान वाऱ्यात संगे गाई गोड गाणी, आनंदाने ओठावरी भारलेली तृप्तवाणी, आनंदाने ओठावरी भारलेली तृप्तवाणी. मन चंचल चपळ, नेहमीच आपलं मन मन चंचल चपळ सैरा वैरी पळापळ, मन चंचल चपळ सैरा वैरी पळापळ, किती आवरलं तरी फिरतया अवखळ, किती आवरलं तरी फिरतया अवखळ. मन उदास जाहत, मन उदास जाहत धड धड काळ जात. खूपदा आपण हा अनुभव घेतो. मन उदास जाहत धड धड काळ जात, कासा विस घाल मेल, कासा विस घाल मेल, दाटे बैचनी उरात, दाटे बैचनी उरात. मन शांत कधीतरी, मन शांत कधीतरी अथांगता सागराची, अथांगता सागराची अनुभूती जाणवते, आपल्याला अनुभूती जाणवते निरपेक्ष भावनांची, अनुभूती जाणवते निरपेक्ष भान भावनांची. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
मभा चव्हाण सर, ताठे सर, सर्व मान्यवर, नम्र विनंती करते आपण सविता मॅडम यांचा सन्मान करावा. टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचा सन्मान करूया.